Friends, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या जीवनामध्ये जे काही प्रश्न बऱ्याच वेळेला विचारत असतो ते प्रश्न मग इंग्रजीमधून कसे विचारायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग आता आपण हे प्रश्न कोणते आहेत ते बघूया. तर इथे बघा, हा मी पहिला क्वेश्चन लिहिलेला आहे, पहिला प्रश्न लिहिलेला आहे. हा मोबाईल नंबर कोणाचा आहे? बघा, हा प्रश्न आपण अननोन जर नंबर आला किंवा आपल्याला माहिती नसलं तर आपण काय म्हणतो की हा मोबाईल नंबर कोणाचा आहे, ओळखीचा आहे का, अशा प्रकारचा प्रश्न आपण विचारत असतो. तर बघा, आता हा प्रश्न अर्थातच हा प्रेझेंट टेन्समधला प्रश्न आहे, वर्तमान काळातला प्रश्न आहे की हा मोबाईल नंबर कोणाचा आहे. तर हा कोणत्या प्रकारचा प्रश्न आहे? तर इथे W H word, W H टाईपचा प्रश्न आहे. म्हणजे इथे कोणाचा हा प्रश्नार्थक शब्द इथे आलेला आहे, म्हणजेच आपल्याला प्रश्नाची सुरुवात कशाने करावी लागणार आहे, तर डब्ल्यू एच या प्रश्नार्थक शब्दाने. म्हणजे डब्ल्यू एच जे वर्ड असतात, हू, what, Y जे काही असतात त्यापैकी एकाने आपल्याला याची सुरुवात करावी लागणार आहे. तर सर्वात आधी आपण याचं स्ट्रक्चर कसं येईल ते बघूया. तर सर्वात आधी आपल्याला इथे प्रश्नार्थक शब्द घ्यावा लागणार आहे. डब्ल्यू एच वर्ड म्हणजेच काय, तर प्रश्नार्थक शब्द. त्यानंतर आपल्याला आता बघा, कोणाचासाठी आपण काय वापरतो प्रश्नार्थक शब्द, हुज हा प्रश्नार्थक शब्द आहे. हुज म्हणजेच काय, तर कोणाचा. तर हुज हे काय आहे, पझेसिव्ह प्रोनाऊन आहे. आणि हे हा जो प्रश्नार्थक शब्द आहे हुज, हा कशासाठी वापरला जातो की एखादी वस्तू कोणाच्या मालकीची आहे हे जर आपल्याला हवे असेल किंवा विचारायचे असेल तर त्यावेळेला आपण कोणाचा किंवा हुज हा प्रश्नार्थक शब्द वापरत असतो. अर्थातच इथे इथे आपल्याला काय शोधायचं आहे की हा मोबाईल नंबर कोणाचा आहे, म्हणजेच कोणाच्या मालकीचा आहे किंवा एखादी वस्तू असली, सम for example whose camera is this, म्हणजे हा कॅमेरा कोणाचा आहे, whose phone is this, whose mobile is this, म्हणजेच काय तर एखादी वस्तू ती कोणाच्या मालकीची आहे जर शोधायचं असेल तर आपण हुज या प्रश्नार्थक शब्दाचा उपयोग हा करत असतो. मग आता इथे आपण काय घेणार आहोत, डब्ल्यू एच वर्ड घेणार आहोत सर्वात आधी. आणि त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते, जी वस्तू असेल नाऊन, जे काही नाऊन असेल ते आपल्याला ह्या डब्ल्यू एच वर्डनंतर घ्यायचं असते. हुज या प्रश्नार्थक शब्दानंतर आपल्याला ते नाऊन घ्यायचं असते. त्यानंतर घ्यायचं असते हा वर्तमान काळातील प्रश्न असल्यामुळे एम किंवा इज किंवा आर यापैकी योग्य ते सहाय्यकारी क्रियापद आपल्याला घ्यायचं असते. आणि त्यानंतर आपण इथे हा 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 शब्द आलेला आहे, त्यासाठी आपण धिस हा शब्द इथे वापरणार आहोत. तर मी इथे लिहिणार आहे आणि शेवटी आपण मग क्वेश्चन मार्क हे देत असतो, म्हणजेच प्रश्नचिन्ह देत असतो. तर अशा प्रकारे या प्रश्नाचे रचनाही येणार आहे, स्ट्रक्चर येणार आहे. तर आता यानुसार आपण या प्रश्नाचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू. आता डब्ल्यू एच वर्ड म्हणजेच आपल्याला आधीच माहिती झालेलं आहे, मी सांगितलं की कोणाचा, यासाठी आपण काय वापरतो, हुज हा प्रश्नार्थक शब्द आपण वापरत असतो, हुज. त्यानंतर आपल्याला नाऊन, नाऊन काय आहे, मोबाईल. तर आपण इथे काय घेणार आहोत, आपल्याला हे पूर्ण घ्यावं लागणार आहे, mobile number. Whose mobile, M O B I L E, mobile number. बघा आता नाऊन घेतलेलं आहे पण ते हुज नंतर नाऊन घेतलं, मोबाईल, मोबाईल नंबर. त्यानंतर आपल्याला एम is आरपैकी योग्य सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. आता इथे सिंग्युलर आहे म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, is. Whose mobile number is, आणि नंतर शेवटी आपण हासाठी वापरणार आहोत धिस. हा यासाठी आपण इथे धिस वापरलेला आहे. म्हणजे हा प्रश्न कसा तयार झाला इंग्रजीतून, whose mobile number is this, हा मोबाईल नंबर कोणाचा आहे. तर अशा प्रकारे हा तयार होईल. त्यानंतर नेक्स्ट बघा, तुला कॉफी सॉरी तुला कॉफी आवडते का. बघा आता हा सुद्धा प्रश्न आहे. हा प्रश्न आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो की तुला, आपण गेस्ट आले घरी तर आपण विचारतो की तुला का कॉफी आवडते का, अशा प्रकारे आपण विचारत असतो. हा सुद्धा प्रश्न कोणत्या काळातला आहे, प्रेझेंट टेन्समधला वर्तमान काळातला प्रश्न आहे. पण हा प्रश्न कसा आहे, तुला कॉफी आवडते का, याचं उत्तर कसं येणार, हो किंवा नाही. म्हणजेच हा येस नो टाईपचा क्वेश्चन आहे. त्यामुळे याची सुरुवात कशाने होणार आहे, सहाय्यकारी क्रियापदाने होणार आहे. म्हणजेच असं स्ट्रक्चर आधी आपण लिहून घेऊ. सर्वात आधी डू किंवा डज आपल्याला वापरावं लागणार आहे. ते कसं वापरणार आहोत आपण, तर सब्जेक्ट बघून. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय, तर कर्ता. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते त्या वाक्यातील क्रियापद. आता क्रियापद हे आपल्याला त्याच्या फर्स्ट फॉर्ममध्येच घ्यायचं असते आणि त्यानंतर राहिलेलं जर काही असेल तर ते घ्यायचं आणि शेवटी क्वेश्चन मार्क म्हणजेच प्रश्नचिन्ह. अशा प्रकारे याचं स्ट्रक्चर हे येणार आहे. तर बघा आता आता डू वापरायचं का डज, सब्जेक्ट बघायचा आधी. सब्जेक्ट कोणता आहे, तुला, म्हणजेच काय, यू. आता यू नंतर आपण डू वापरत असतो म्हणून या प्रश्नाची सुरुवात आपण डूने करणार आहोत. आणि सब्जेक्ट तुलासाठी आपण टू तुलासाठी यू वापरत असतो, do you. त्यानंतर क्रियापद आवडते म्हणजेच आवडणे, त्यासाठी आपण काय वापरतो, L I K E like. Like म्हणजे आवडणे, ते फर्स्ट फॉर्ममध्ये जायचं आहे, do you like. आणि शेवटी कॉफी ऑब्जेक्ट.
किंवा राहिलेले ज्या काही भाग असेल तो घेतो आपण. मग मग आता इथे काय लिहिणार आहोत आपण? Do you like coffee? C O double F double E coffee. आणि शेवटी मग काय देणार आहोत आपण? Question mark. तर अशा प्रकारे हा प्रश्न मग इंग्रजीतून तयार होणार आहे. आता नेक्स्ट बघा, नेक्स्ट काय आहे? नेक्स्ट प्रश्न काय आहे? पुढचा प्रश्न, तू काय विकत घेतले? बघा आता तू काय विकत घेतले, घेतले म्हणजेच हा पास्ट टेन्समधला भूतकाळातला प्रश्न आहे, भूतकाळामधला प्रश्न आहे. आणि त्याचप्रमाणे काय, काय हा प्रश्नार्थक शब्द इथे आलेला आहे, म्हणजेच आपल्याला इथे प्रश्नार्थक शब्दाने या प्रश्नाची सुरुवात करावी लागणार आहे आणि पास्ट टेन्समधला हा प्रश्न आहे. तर आधी आपण याचं स्ट्रक्चर लिहू. सर्वात आधी तर काय येणार आहे? डब्ल्यू एच वर्ड, म्हणजेच प्रश्नार्थक शब्द आपण सर्वात आधी घेणार आहोत. त्यानंतर डब्ल्यू एच वर्ड घेतल्यानंतर आपल्याला सहाय्यकारी क्रियापद म्हणून डीड घ्यावा लागणार आहे, कारण की हा कोणत्या काळातला प्रश्न आहे? पास्ट टेन्समधला म्हणजेच भूतकाळातला प्रश्न आहे. त्यानंतर आपण घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय? तर कर्ता. कर्ता इथे आपल्याला त्यानंतर घ्यावा लागणार आहे. आणि मग नंतर आपण घेत असतो क्रियापद. क्रियापदाचा व्ही वन फॉर्म किंवा मूळ रूप किंवा बेस फॉर्म असं आपण त्याला म्हणतो. आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क. बघा आता अशा प्रकारे या प्रश्नाचं स्ट्रक्चर हे रचना येणार आहे. तर डब्ल्यू एच वर्ड म्हणजे प्रश्नार्थक शब्द. आता इथे काय, कायसाठी आपण काय विच वापरतो इंग्रजीमध्ये शब्द? What. What वापरतो. त्याच्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? Did. What did. त्यानंतर कर्ता, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. कर्ता सुरुवातीला असतो मराठी वाक्यात तू. तूसाठी आपण वापरतो यू. यू म्हणजेच तू किंवा तुम्ही. What did you. आणि क्रियापद. आता क्रियापद बघा, विकत घेतले म्हणजेच विकत घेणे मूळ क्रियापद. मग विकत घेणे यासाठी आपण शब्द वापरतो buy. B U Y. Buy म्हणजेच काय? तर विकत घेणे. What did you buy? तू काय विकत घेतले? अशा प्रकारे याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तू काय खात आहेस? बघा आहेस म्हणजेच हा वर्तमान काळातला प्रश्न आहे आणि खात आहेस म्हणजे खाण्याची क्रिया खात असतानाच आपण विचारतोय की तू काय खात आहेस, म्हणजे खाण्याची क्रिया चालू आहे. म्हणजेच हा कोणत्या काळातला प्रश्न झाला? चालू वर्तमान काळातला. आणि इथे बघा काय हा प्रश्नार्थक शब्द आलेला आहे, म्हणजेच हा डब्ल्यू एच टाईपचा क्वेश्चन आहे. म्हणजे याची सुरुवात कशाने होणार आहे? डब्ल्यू एच प्रकारचे जे प्रश्नार्थक शब्द असतात त्याच्याने. म्हणून आपण आता याचे स्ट्रक्चर लिहू. सर्वात आधी तर डब्ल्यू एच वर्ड म्हणजे प्रश्नार्थक शब्द इथे येणार आहे. त्यानंतर आता इथे हा चालू काळ असल्यामुळे आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून एम किंवा इज किंवा आर वापरणार आहोत.
आणि त्यानंतर आपण घेत असतो कर्ता, त्यालाच इंग्रजीतून सब्जेक्ट असं आपण म्हणत असतो. आणि चालू काळ असल्यामुळे आपण क्रियापदाचे I N G असलेले रूप हे वापरत असतो आणि सर्वात शेवटी मग आपल्याला द्यायचं असते प्रश्नचिन्ह. तर आता या स्ट्रक्चरनुसार, रचनेनुसार आपण या प्रश्नाचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन. डब्ल्यू एच वर्ड काय, काय म्हणजेच त्यासाठी आपण वापरतो what. What त्यानंतर सब्जेक्ट, कर्ता काय आहे तू, तूसाठी आपण यू वापरतो, मग यू नंतर आर वापरतो म्हणून what R. त्यानंतर कर्ता काय आहे तू, तूसाठी you, what are you. नंतर क्रियापद आहे खात म्हणजेच खाणे, मूळ क्रियापद. मग खाण्यासाठी आपण ईट वापरतो, त्याचा I N G form आहे eating. What are you eating म्हणजेच काय, तर तू काय खात आहेस. आपण एखाद्याला विचारतो गेलो तिथे तर आपण म्हणतो काय खात आहेस, मग हेच इंग्रजीतून तुम्ही कसं विचाराल, what are you eating, अशा प्रकारे. इथे पुढचा प्रश्न आहे, तू इथे कसा आलास. बघा आता तू इथे कसा आलास म्हणजेच हा प्रश्न आहे पास्ट टेन्समधला, पास्ट टेन्स म्हणजेच भूतकाळातला. आणि इथे प्रश्नार्थक शब्द आहे मराठी वाक्यात कसा. कसा म्हणजेच हाऊ म्हणतो आपण त्याला, हाऊ शब्द वापरतो इंग्रजीतून. मग आता म्हणजेच हा डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न आहे, म्हणून या प्रश्नाची सुरुवात आपण कशाने करणार आहोत, तर डब्ल्यू एच वर्डने, म्हणजेच काय तर प्रश्नार्थक शब्दाने. त्यानंतर आता इथे भूतकाळ असल्यामुळे आपण सहाय्यकारी क्रियापद डीड वापरत असतो. भूतकाळामध्ये सहाय्यकारी क्रियापद प्रश्न बनवताना वापरत असतो. त्यानंतर पुढे असते सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. त्यानंतर कर्त्यानंतर आपण घेत असतो क्रियापद. द क्रियापदाचा व्ही वन फॉर्म म्हणजेच पहिले रूप आपण घेत असतो भूतकाळामध्ये, कारण इथे डीड असते म्हणून इथे क्रियापदाचं पहिलं रूप हे आपण वापरत असतो. आणि जर काही इथे वाक्यामध्ये अजून भाग असेल तर तो घ्यायचा असतो आणि शेवटी मग आपण प्रश्नचिन्ह देत असतो. आता हे जे स्ट्रक्चर लिहिलेले आहे, रचना लिहिलेली आहे, त्यानुसार आता आपण ह्या मराठी प्रश्नाचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू. आता डब्ल्यू एच वर्ड म्हणजे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे मराठी वाक्यामध्ये, कसा. आता कसासाठी आपण इंग्रजीमध्ये हाऊ वापरतो, हाऊ. त्यानंतर घ्यायचं आहे did, how did. Subject कर्ता कोणता आहे तू, तूसाठी आपण वापरतो you, how did you. नंतर क्रियापद घ्यायचं आहे, क्रियापद आहे आलास म्हणजेच येणे, मूळ क्रियापद येणे. त्यासाठी आपण कम हा शब्द इंग्रजीत वापरतो, मग त्याचं आपल्याला व्ही वन फॉर्ममध्येच घ्यायचं आहे ते क्रियापद. How did you come. आता राहिलेला शब्द आहे इथे, इथे घ्यायचं, मग शेवटी आपल्याला काय लिहावं लागणार आहे? इथेसाठी आपण काय वापरतो? H E R E, here. How did you come here? म्हणजे तू इथे कसा आलास? अशा प्रकारे हा इंग्रजीमध्ये प्रश्न ट्रान्सलेट होणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेला अशा प्रकारचे प्रश्न हे विचारत असतो. तर हेच प्रश्न मग इंग्रजीतून कसे विचारायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.